रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 175. येथीचिया अलंकारे काय खरे पूजन, वैकुंठीच्या लावू वाटा सर्व साठा ते ठाई. येथीचिया नाशिवंते काय रिते चाळवू, तुका म्हणे वैष्णवजन माझे गणसमुदाय. हे वैष्णव हो, या मृत्युलोकातील सोन्या मोत्यांच्या अलंकारांनी किंवा वस्त्र प्रावरणांनी तुमचा खरा सत्कार होणार आहे काय? तुमचा खरा सत्कार करण्याकरता मी तुम्हाला वैकुंठाच्या मार्गाला लावतो, कारण तेथे सर्व प्रकारच्या सुखाचा साठा आहे. इहलोकातील नाशवान भोग देऊन तुम्हाला निष्कारण भ्रमात टाकणे योग्य आहे काय? तुकाराम महाराज म्हणतात, हे वैष्णव जन हो व इतर जन हो, तुम्ही माझे आहात, त्यामुळे तुम्हाला फसविणे उचित नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.